shirdi Lok Sabha मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार sadashiv lokhande यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय bhausaheb wakchaure यांनी जाहीर केला आहे. या निर्णयावर खासदार sadashiv lokhande यांनी सावध प्रतिक्रिया दिली.
या ठिकाणी भाजप सेनेची युती झालेली आहे आणि शिवसेनेने मला उमेदवार घोषित झालेला आहे. त्यामुळे बंडखोरीचा विषय नाही, तो भाजपचा अंतर्गत विषय आहे. त्या संदर्भात ते पक्ष ठरवतील त्या प्रकारे होणार आहे.
पण निवडणुकीत समजा ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम होईल, काय वाटतं तुम्हाला?
तर लोकशाही पद्धतीने लढू शकतो, असं काही नाही, कुणाचे कोणी हात बांधू शकत नाही. परंतु हे पक्षाचा पक्षाचा राष्ट्रीय पक्षाचा तो पगार आहे. शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेला, काँग्रेसमधून भाजपमध्ये गेला, भाजपमधून आणि ते कोण अनेक लोक पक्षाला तिकीटे मागितले. त्यामुळे त्याचं काही गंभीर करण्याचा विषय नाही. हा त्या पक्षाला सांगून त्या विषय संपणार आहे.
आता नगर जिल्ह्याच्या राजकारणाकडे संपूर्ण देशाचंच लक्ष लागलं आहे अशी चित्र आहे. विखे भाजपात आले, त्याचा उत्तर नगर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल?
या ठिकाणी shivsena भाजपची युती झाली आणि सुजय विखे नगर दक्षिणतून उमेदवार आहे, त्यामुळे shirdi लोकसभा मतदारसंघातून विखे पाटील हे शिवसेनेला मदत करणार आहे.
मग तशी तुमची काही चर्चा झाली किंवा काय असे?
नाही, त्या संदर्भात मातोश्रीवर उद्धव साहेबांनी सुजय विखेची चर्चा केली आणि पूर्ण ताकदीने ते शिवसेनेला मदत करणार आहे.